मुस्लिम समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी हिंदू मुस्लिम एकता मंचच्या वतीने तहसील कार्यालय पंढरपूर इथे आमरण उपोषण सुरू करण्यात आले. आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मुस्लिम समाज हा देखील मागास असून या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षणाची नितांत गरज असल्याचं सांगत एस के शेख यांनी दिलेल्या दिनांक एकतीस जानेवारी पासून उपोषण सुरू केलंय. या उपोषणाला काँग्रेस, मनसे नेते दिलीप धोत्रे, सकल ओबीसी समाज, Democratic Party of India, All India Muslim O B C Organisation, विमुक्त भटके आदिवासी महासंघ, वंचित बहुजन आघाडी यांच्यासह विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना व कासेगाव येथील सकल मुस्लिम समाजाने पाठिंबा दर्शवलाय. मुस्लिम समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असे उपोषणकर्ते एस के शेख यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
नमस्कार, मी एस के शेख, हिंदू मुस्लिम एकता मंच संस्थापक अध्यक्ष, पंढरपूर. बऱ्याच दिवसापासून मुस्लिम समाजाची एक प्रलंबित मागणी आहे, म्हणजे मुस्लिम आरक्षण. मुस्लिम आरक्षण हे बऱ्याच कमिटीने असा अहवाल सादर केला कोर्टमध्ये की मुस्लिम समाज हा आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या अतिशय मागास आहे. कसे तरी आपली उपजीविका करून जगणारा मुस्लिम समाज, त्यांना आरक्षण देणे अत्यंत गरजेचे आहे. आणि कोर्टाने पण असं जजमेंट दिलेलं आहे की मुस्लिम समाजांना आरक्षण देण्यास काही हरकत नाही. आणि त्या जजमेंटनुसार काँग्रेस, राष्ट्रवादी अशा पार्टीने काही पाऊल पण उचललं होतं, पण काही कारणाने ते थांबले गेलेलं आहे. परत आता ही मागणी जोर धरत आहे आणि आम्ही परत वारंवार सरकारना निवेदन देतोय, आंदोलन करतोय, पण सरकारना काय आजपर्यंत जाग येत नाही. त्याकरता आम्ही आता इथे एकतीस तारखेपासून पंढरपूर तहसीलच्या समोर उपोषणास बसलो आहे आणि आमची एकच मागणी आहे की आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला भेटलं पाहिजे आणि ते घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.